आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण ज्युनियर अकाउंटंट अर्थात कनिष्ठ लेखापाल या पदासाठीचं हे सेशन बघतोय आणि हे स्पेशल आहे. आजचं सेशन स्पेशल आहे. याला मी तांत्रिक प्रश्न असं म्हणतोय. का तुम्हाला तांत्रिकचा सिलेबस आहे का? सिलेबस जरी नसला तरी जे GK आहे, GKच्या अंतर्गत तुम्हाला एखादा दोन प्रश्न अकाउंटशी निगडीत, थोडंसं लेखा आणि कोषागाराशी निगडीत येऊ शकतात. त्या अनुषंगाने मी एक 30 प्रश्नांची एक प्रश्नपत्रिका तयार केली आहे, ज्यावर हे स्वतंत्र लेक्चर घेतो आहे. कनिष्ठ लेखापाल साठीचं हे लेक्चर आहे. ओके, स्पेशल या कनिष्ठ लेखापालची जी आपली स्पेशल बॅच आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ही PDF भेटेल. शेवटी तुम्हाला आन्सर की सुद्धा भेटणार आहे. ओके, निश्चितपणे तुम्हाला या लेक्चरचा फायदा होईल. अजून 2-3 लेक्चर मी असे घेणार आहे. तुम्ही नवीन असाल तर आपलं युट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब करून ठेवा, कोर्स जॉईन करून घ्या, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. बघा, मूलभूत लेखा समीकरण काय आहे? मूलभूत लेखा समीकरण कशाला म्हणतो? बघा, आता शुद्ध marathi शब्द आहे, तुम्हाला माहिती आहे TCSचे जे पेपर आहे, हा पेपर TCS घेणार आहे. TCS इंग्लिशचं मराठीमध्ये भाषांतर करतं बस, आणि मग त्यावेळेस आम्हाला उत्तर देता आले पाहिजे. मूलभूत लेखा समीकरण काय आहे? मालमत्ता बरोबर भांडवल अधिक देयके, मालमत्ता बरोबर उत्पन्न अधिक वजा खर्च, नफा बरोबर उत्पन्न वजा खर्च, मालमत्ता बरोबर देयके वजा भांडवल. मूलभूत लेखा कशाला म्हणणार आम्ही? तर मालमत्ता. मालमत्तेमध्ये काय काय येतं? भांडवल येतं अधिक देयके येतात, असेट्स अँड लायबिलिटी, त्यापासून बनते मालमत्ता. लक्षात ठेवावं लागेल. पुढे जातोय आपण. ज्या प्रणालीमध्ये प्रत्येक व्यवहाराची दोन वेगवेगळ्या खात्यामध्ये नोंद होते त्या प्रणालीला आम्ही काय म्हणतो? बघा, जनरल आहे. तुम्ही जर तुमचं कॉमर्स झालेलं असेल आणि असणारच आहे, तुमचा फॉर्म त्याशिवाय भरला जात नाहीये, तर तुम्हाला या गोष्टी बेसिक आहे तुमच्यासाठी. ज्या प्रणालीमध्ये प्रत्येक व्यवहाराची दोन वेगवेगळ्या खात्यांमध्ये नोंद होते, एंट्री होते, त्याला आम्ही काय म्हणतो? Single entry system, double entry system, cash base accounting, accrual accounting. Tax असिस्टंटचे जे विद्यार्थी आहे ना त्यांना सुद्धा हा सिलेबस असतो. जे कंबाईन ग्रुप सी ची आपण एक्झाम देतो ना तिथे मेन्सला, याला आम्ही सरळ डबल एंट्री सिस्टीम असं म्हणतोय. काय म्हणते? डबल एंट्री सिस्टीम असं आम्ही म्हणतो आहे. डेबिट आणि क्रेडिट अशा त्या दोन नोंदी त्या ठिकाणी होत असतात. मालकाने व्यवसायामध्ये गुंतवलेली, सॉरी, प्रश्न क्रमांक 3 काय म्हणतोय बघा. भांडवल म्हणजे काय? भांडवल कशाला म्हणायचं? कॅपिटल असं त्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतोय. मालकाने व्यवसायात गुंतवलेली रक्कम, मिळवलेलं उत्पन्न, कंपनीचा नफा, खर्चाची रक्कम. भांडवल म्हणजे काय? इंटरेस्टिंग आहे. 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
मालकाने व्यवसायामध्ये गुंतवलेली जी रक्कम असते ना तिला आम्ही भांडवल असं म्हणतो आहे. बघा, मालकाने व्यवसायात गुंतवलेली रक्कम. बँक रिकन्सिलेशन स्टेटमेंट कोणत्या खात्यासाठी तयार केलं जातं? बघा, रिकन्सिलेशन म्हणतोय आपण त्याला, RE म्हणू आपण. कोणत्या खात्यासाठी? नफा तोटा, प्रॉफिट अँड लॉस, रोकड वहिवाट, बँक खाते, देयके खाते. रिकन्सिलेशन स्टेटमेंट कॉमर्सचे स्टुडंट त्यांनाही नक्कीच माहीत असणार. 4 नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या खात्यासाठी? बँक खात्यासाठी रिकन्सिलेशन स्टेटमेंट बनवलं जातं. कोणतं वित्तीय विधान नाही? बघा, कोणते वित्तीय विधान नाही? ताळेबंद, नफा तोटा पत्रक, नगद प्रवाह पत्रक, विक्री विश्लेषण पत्रक. एकच अपवाद आहे, इतर 3 आहेत वित्तीय विधान, वित्तीय स्टेटमेंट्स, फायनान्शियल स्टेटमेंट्स आपण ज्याला म्हणतोय. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, यामध्ये ताळेबंद आहे, यामध्ये नफा तोटा पत्रक आहे, यामध्ये नगद प्रवाह पत्रक आहे, यामध्ये विक्री विश्लेषण पत्रक नाही. इथे 4 नंबरचं उत्तर तुम्हाला देता येणार नाही. नफा तोटा पत्रकाचं मुख्य उद्दिष्ट काय आहे? बघा, नफा तोटा पत्रक मुख्य उद्दिष्ट काय आहे? प्रॉफिट अँड लॉस अकाउंट जे म्हणतोय आपण, स्टेटमेंट म्हणतोय, त्याचं मुख्य उद्दिष्ट काय आहे? मालमत्ताचं मूल्यांकन करता येईल, कंपनीच्या नफ्या तोट्याचं विश्लेषण हे करता येईल, रोख प्रवाह मोजण्याचं काम करतंय, कर वसुली करतंय. इंटरेस्टिंग. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय करतंय? सरळ कंपनीचा नफा तोटा आहे त्याचं विश्लेषण करते, नावाचं जे प्रॉफिट अँड लॉस. पुढे कोणतं एक चालू दायित्व, करंट लायबिलिटी आहे. करंट लायबिलिटी आम्ही कशाला म्हणतोय? मग करंट लायबिलिटी आम्ही कशाला म्हणतोय? बँकेतील कर्ज, व्यापारी देयके, जमीन व इमारत, गहाण कर्ज, चालू दायित्व आम्ही कशाला म्हणतोय? बघा, चालू दायित्व, करंट लायबिलिटी. 7 नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे. जी व्यापारी देयकं असतात का ती करंट लायबिलिटीमध्ये येतात. गहाण कर्ज नाही आहेत, जमीन आणि इमारती नाही आहेत, बँकेतील कर्ज नाही आहेत, व्यापारी देयके जे असतात ना ते यामध्ये येतात. व्यवसायाच्या आर्थिक स्थितीचं मूल्यांकन कोणत्या वित्तीय विधानाद्वारे केलं जातं? आर्थिक स्थिती कशी एखाद्या व्यक्तीची कशावरून ठरवणार तुम्ही? एखादा व्यापारी आहे, त्याचं एखादी कंपनी आहे, त्याचं काय बघणार तुम्ही? नफा तोटा पत्रक, ताळेबंद ज्याला आपण बॅलन्स शीट असं म्हणतोय, पुढे रोकड प्रवाह पत्रक, लेखा नोंदी. बघा बरं का, इंटरेस्टिंग असे हे प्रश्न आहेत. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आम्ही त्याचं बॅलन्स शीट बघणार, आम्ही त्याचा ताळेबंद बघणार.
आम्ही त्याचा ताळेबंद बघणार, त्याची आर्थिक स्थिती कशी आहे, हा तुमच्या अभ्यासाची स्थिती कशी आहे ती चेक करायची असेल ना, मग abhyas katta ॲप असलं पाहिजे. त्या ठिकाणचे टेस्ट पेपर सोडवत चाला, झालेले पेपर सोडवत चाला, तुम्हाला कळत जाईल की अरे माझी सिच्युएशन काय आहे, मी किती पाण्यात आहे. अक्रुअल अकाउंटिंग म्हणजे काय बघा, ही कन्सेप्ट महत्वाची आहे अकाउंटिंगमध्ये. लेखा कोषागार विभागाच्या ज्या काही तुमची परीक्षा असणार आहे मुख्यत्वे अकाउंटिंग संदर्भातल्या, तिथे या बेसिक गोष्टी तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे बघा, काय म्हणतोय आम्ही, व्यवहार झाल्याच्या वेळीच नोंद जी करतो आम्ही त्याला म्हणायचं अक्रुअल अकाउंटिंग. रोख मिळाल्यावर व्यवहाराची नोंद करायची, केवळ खर्चाची नोंद, केवळ उत्पन्नाची नोंद. बघा एक गोष्ट अकाउंटिंग मध्ये लक्षात ठेवायची, बेसिक नियम आहे तो, व्यवहार झाल्याच्या वेळी जी नोंद होती का त्याला अक्रुअल अकाउंटिंग असं म्हटलं जातं. 9चं उत्तर 1 तुम्हाला माहिती असलं पाहिजे. लेखावर्ष कोणत्या कालावधीमध्ये असतं बघा, लेखावर्ष अकाउंटिंग इयर आम्ही कशाला म्हणतो, कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत, 1 ते 31 जानेवारी, 1 एप्रिल ते 31 मार्च, 1 जुलै ते 30 जून, 1 ऑक्टोबर ते 30 सप्टेंबर, लेखावर्ष. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कधीपासून सुरुवात आहे? 1 एप्रिल पासून सुरू होत आहे 31 मार्च पर्यंत. 1 एप्रिल ते 31 मार्च लेखावर्ष लक्षात ठेवावं लागेल. पुढे जातोय आपण. स्थिर मालमत्तेचा समावेश कोणत्या भागात केला जातो बघा, स्थिर मालमत्ता बघा कोणत्या भागामध्ये याचा आम्ही समावेश करतो आहे स्थिर मालमत्तेचा. चालू दायित्व, मुदत गुंतवणूक, स्थिर मालमत्ता, खर्च. स्थिर मालमत्ता बघा बरं का, मुव्हेबल प्रॉपर्टी आणि इमुव्हेबल प्रॉपर्टी अशा दोन गोष्टी असतात. त्याला इंग्रजी शब्द जे आहे त्या ठिकाणी थोडंसं लक्ष द्या. आता इथे जर बघितलं आम्ही स्थिर मालमत्ता आहे, कशामध्ये आम्ही सरळ हे स्थिर मालमत्तेतच करणार ना. गुडविल म्हणजे काय, हा फार महत्वाची कन्सेप्ट आहे. गुडविल कोणत्याही बिझनेसमध्ये ना, गुडविल म्हणजे दिसत नाही आपल्याला पण ती असते आणि ती फार महत्वाची असते. 12 नंबरचा प्रश्न आहे आणि ती मिळवण्यासाठी फार मेहनत करावी लागते. व्यवसायाची प्रतिष्ठा, भौतिक मालमत्ता, रोख शिल्लक, व्यापारिक कर्ज. आपण म्हणतो बघा, अरे त्या ठिकाणचा चहा लय भारी मिळतो, किंवा ते पोहे ना लय प्रसिद्ध आहे, किंवा तू इथलची मिसळ खा, तू पुन्हा जाणार तिथे. हे जे तुम्ही जे बोलतात ना त्याबद्दल, ते त्याने कमावलेली गुडविल आहे. हे व्यवसायाची ती प्रतिष्ठा आहे, लक्षात ठेवा. त्याला गुडविल असा शब्द आहे इंग्रजीमध्ये. प्रतिष्ठा, एखाद्याने आपलं नाव कमावणं, त्याचं चांगलं ब्रँड बनवणं गुडविल आहे. पुढे जातोय मी. नफा आणि तोटा पत्रकामध्ये कोणत्या बाबीचा समावेश होतो बघा. प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आपण त्याला म्हणतोय. मालमत्ता व दायके, उत्पन्न आणि खर्च, रोखता शिल्लक, देयके आणि प्रापक. नफा आणि तोटा पत्रक. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल.
आता याच्यात सरळ आहे उत्पन्न आणि खर्च, उत्पन्न खर्च या दोघांमधल्या फरकावरून तर नफा तोटा निघणार आहे. सरळ आहे. कोणता लेखा तत्वज्ञानाचा भाग आहे? बघा, कॅश फ्लो स्टेटमेंट, ताळेबंद, दैनंदिन खर्चपत्रक, लेखा समीकरण, लेखा तत्वज्ञानाचा भाग कोणता आहे? 14 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. बघा, लेखा तत्वज्ञानाचा भाग आम्ही कशाला म्हणतो आहे? लेखा समीकरण जे असतं ना, अकाउंट स्टेटमेंट, हे लेखा तत्वज्ञानाचा एक भाग आहे. कोणता व्यवहार? भांडवल प्राप्ती आहे. भांडवल प्राप्ती आम्ही कशाला म्हणतो? भांडवल प्राप्ती, कॅपिटल गेन आम्ही कशाला म्हणणार? बघा, नफा म्हणतोय आपण, कशाला म्हणणार? नवीन मशीन विकत घेतलं, पगार दिला, भाडे भरलं, साहित्य खरेदी केलं, भांडवल प्राप्ती. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला जमलं पाहिजे. कॅपिटल, एखादा नवीन मशीन विकत घेतोय ना आम्ही, ते भांडवल प्राप्तीमध्ये येत आहे. मशिनरी आहे ना, कारण की त्याच्यात मशीनमधून आहे ना आम्ही प्रॉफिट जनरेट करणार आहोत, नवीन काही प्रोडक्ट त्या ठिकाणी निर्माण करणार आहोत. लेखांकनाचं कोणतं तत्व आहे जे लेखा नोंदीसाठी आवश्यक आहे? ऐच्छिक लेखा नोंदी, डबल एंट्री सिस्टीम, रोख वहिवाट पत्रक, अंदाजपत्रक, लेखा नोंदीसाठी आवश्यक आहे. बघा, 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. लेखा नोंदीसाठी आवश्यक जे तत्व आहे ना त्याला आम्ही डबल एंट्री सिस्टीम असं म्हणतोय. काय म्हणतोय? डबल एंट्री सिस्टीम म्हणतोय. उत्पन्न कोणत्या बाजूला लिहिले जाते? उत्पन्न आणि खर्च दोन गोष्टी आम्ही नमूद करत असतो सारख्या, डेबिट क्रेडिट, खर्च देय. इन्कम एक्सपेंडिचर दोन गोष्टी असतात तुमच्या, तुम्ही जेव्हा अकाउंटिंग करता त्यावेळेस. 17 नंबरचा प्रश्न आहे, इन्कम असतं क्रेडिट बाजूला, उत्पन्न असतं क्रेडिट बाजूला, लक्षात ठेवा. हे क्रेडिट आणि डेबिट नीट समजून घ्यावं लागेल. तुम्ही बेसिक तुमचं कॉमर्स फील्डचे विद्यार्थी तुम्ही असणारे, लेखा कोशावरचा फॉर्म भरलाय कनिष्ठ लेखापालचा, तुम्हाला क्वालिफिकेशन ती आहे, त्याच्यामुळे बेसिक गोष्टी तुम्हाला माहीत असाव्यात असं अपेक्षित आहे. माहीत नसेल तरी त्याच्यावर फार जास्त प्रश्न येणार नाही, कारण की जनरल सब्जेक्ट्स तुम्हाला आहेत, marathi, English, गणित, बुद्धिमत्ता, GK, जे सगळे मी वरिष्ठ कनिष्ठ लेखापालच्या बॅचमध्ये घेतोय. बॅचला प्रवेश चालू आहे, ज्यांना बॅचची लिंक पाहिजे त्यांनी नंबरला व्हॉट्सअप करा आणि डायरेक्ट abhyas katta ॲप डाउनलोड केलं तर तुम्हाला तिथून ॲप डाउनलोड करता येईल फ्रीमध्ये आणि त्या ठिकाणी बॅच जॉईन करता येईल. ताळेबंद तयार करायचा आहे, कोणती तत्व वापरली जातात बॅलन्स शीट बनवताना? कोणतं तत्व? लेखा समीकरण, देय आणि प्रापक, नगद प्रवाह, उत्पन्न आणि खर्च, ताळेबंद तयार करतानाचं तत्व कोणतं वापरलं जातंय? 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. लेखा समीकरणाचं तत्व या ठिकाणी वापरलं जातं. पुढे जातोय मी. आर्थिक व्यवहार नोंदवण्यासाठी कोणता मूलभूत तत्व वापरलं जातं? बघा, आर्थिक व्यवहार नोंदवायचा आहे, कोणता तत्व तुम्ही वापरणार आहात? लेखा समीकरण, रोख हिशोब, अंदाजपत्रक, उत्पन्न हिशोब, आर्थिक व्यवहार नोंदवायचा आहे, कोणतं मूलभूत तत्व तुम्ही वापरणार आहात? 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. लेखा समीकरण नावाचं तत्व तुम्ही त्या ठिकाणी वापरणार आहात. बघा, लेखा समीकरण खाती वर्गीकृत करण्यासाठी कोणते प्रकार असतात? बघा, खाती वर्गीकृत करायचे, वास्तव खातं, वैयक्तिक खाती, नाममात्र खाती, वरील सर्व. वेगवेगळे अकाउंट्स असतात बँकेमध्ये. कोणतं असतं अकाउंट? पर्सनल अकाउंट आहे, सेव्हिंग अकाउंट आहे, आणखी कोणतं अकाउंट आहे? 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. वास्तव अकाउंट आहे, येस. वैयक्तिक अकाउंट आहे, पर्सनल, येस. नाममात्र, नॉमिनल, येस. वरील सर्वचे सर्व या ठिकाणी असतात. NEFT. आता जनरल बँकिंगची ही कन्सेप्ट झाली. NEFT म्हणजे काय? NEFT बघा, National Electronic Fund Transfer, National Economic Financial Transaction, New Electronic Fund Transfer, National Economic Funds Transfer. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर, हे उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. काय म्हणतोय आम्ही? नॅशनल इलेक्ट्रॉनिक फंड्स ट्रान्सफर असं आम्ही याला म्हणतोय. NEFT ला आम्ही असं असं म्हणतोय. पुढे जातोय मी. GAAP, gap म्हणजे काय? बघा, GAAP, GAAP, General Accepted Accounting Principles. बघा, Government Approve Accounting Plan, General Accounting and Auditing Procedure, General Administrative Accounting Policy. GAAP म्हणजे काय? 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. GAAP, General Accepted Accounting Principle. जे काही जनरल ऍक्सेप्टेड अकाउंटिंग प्रिन्सिपल असतात, जे काही आपण तत्व मान्य केले असतात, त्याला गॅप असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मजुरी आणि कच्चा माल खर्च, सॉरी प्रश्न, कोणत्या प्रकारच्या खर्चाचा समावेश प्राथमिक खर्चामध्ये, प्रायमरी एक्सपेंडिचर मध्ये होतो? बघा, प्रत्येक गोष्ट आहे, बेसिक गोष्ट आहे. एखादा प्रश्न तुम्हाला GK अंतर्गत दोन प्रश्न जरी आले, 4 मार्क्स आहे, सांगता येत नाही काय होईल. थोडीफार तयारी तर आपली असली पाहिजे. ओके, तुम्ही ऑलरेडी हे केलेलं आहे तुमचं पदवी करताना 3 वर्ष आपण खूप अभ्यास करतो. बीकॉम तुमचं जेव्हा होतं त्यावेळेस, तर त्याचं फक्त रिव्हिजन आहे. मजुरी आणि कच्चा खर्च प्राथमिक, जाहिरात खर्च, प्रशासन खर्च, विक्री संबंधी खर्च. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर द्यावं लागेल. मजुरी व कच्चा माल खर्च जो आहे ना तो प्रायमरी मध्ये येतो. एकाच वर्षामध्ये परतफेड करायच्या कर्जाला आम्ही काय म्हणतोय? एकाच वर्षात परतफेड करायची आहे त्या कर्जाला आम्ही काय म्हणतोय? चालू दायित्व, मुदत कर्ज, दीर्घकालीन कर्ज, स्थिर दायित्व. एकाच वर्षामध्ये कर्ज फेडायचं असेल, आता ते नावातच आहे ना, लक्षात येतं आमच्या की अरे हे जास्त दिवस चालणार नाहीये, याला आम्ही मुदत देणार नाहीये, हे दीर्घकाल चालणार नाहीये, हे स्थिर असणार नाहीये, हे चालू दायित्व आहे. हे चालू दायित्व आहे, एका वर्षात फेडायचं आहे. ओके, जास्त त्या ठिकाणी तुम्हाला वेळ भेटणार नाहीये. जीएसटी अंतर्गत किती प्रकारचे कर असतात किंवा आहेत? बघा, जीएसटी अंतर्गत कर.
2, 3, 4, 5 आणि कोणते? सिंपल आहे. जीएसटी वर तुम्हाला जनरल नॉलेज अंतर्गत कसाही कुठेही उलटा पालटा प्रश्न विचारला जाईल उद्या. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर जमलं पाहिजे. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा कोणकोणते कर आहे मला सांगा बरं. 4 कर आहे. सीजीएसटी असतो, आयजीएसटी असतो, एसजीएसटी असतो, आणखी काय सेस असतो. सांगा मला किती प्रकारचे कर आहे, कोणत्या प्रकारच्या करामध्ये फक्त अंतिम ग्राहकाकडून कर घेतला जातो, फक्त अंतिम कडून, उत्पन्न, विक्री, जीएसटी, संपत्ती. अंतिम ग्राहका. 26 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि तो जीएसटी मध्ये घेतला जातो. इतरांना सेट ऑफ भेटत असतात, सेट ऑफ भेटत असतात, क्रेडिट भेटत असतं. ओके. व्याजाच्या हिशोबासाठी कोणती पद्धत वापरली जाते? व्याजाचा हिशोब ठेवायचा तुम्हाला, पद्धत कोणती? साधी व्याज, चक्रवाढ व्याज, नगद प्रवाह, लेखी समीकरण. 27 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. 27 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. व्याजाचा हिशोब ठेवायचा आहे. चक्रवाढ व्याज पद्धत या ठिकाणी वापरली जाते. मालमत्ता आणि दायित्वाचं प्रमाण दर्शवणारं पत्रक कोणतं? बघा, मालमत्ता आणि दायित्व इंटरेस्टिंग आहे. ताळेबंद, नफा पत्रक, रोकड वहिवाट, अंदाजपत्रक. मालमत्ता आणि दायित्वाचं प्रमाण 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्याला आम्ही बॅलन्स शीटमध्ये दाखवतो, ताळेबंदामध्ये दाखवतो मालमत्ता किती आहे आणि दायित्व किती आहे. ओके, पुढे जातोय आपण. कोणत्या प्रकारच्या हिशोबाने व्यवसायाच्या एकूण आर्थिक स्थितीचं विश्लेषण केलं जातं? सगळं म्हणजे त्या व्यवसायाचं सगळं जे आरसा आहे, हा व्यक्ती तोट्यात आहे, नफ्यात आहे, याचं फ्युचर काय आहे. आपण जेव्हा शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवतो तेव्हा एकच गोष्ट बघतो आपण, बघितले पाहिजे, म्हणजे एकच नाही बघत, इतरही बघतो, पण जी बघितलीच पाहिजे ती गोष्ट आहे ताळेबंद, त्याचं बॅलन्स शीट सगळंच असतं त्याच्यामध्ये. त्याच्याकडे कॅश किती आहे, त्याला प्रॉफिट किती होतोय, किती टक्क्यांनी प्रॉफिटमध्ये वाढ झाली आहे, की तोट्यात चालला आहे, त्याचं टर्न ओव्हर किती आहे, सेल्स किती आहे, परचेस किती आहे, त्याच्यामध्ये यांचं भागीदारीमध्ये काही बदल झाले का, लेखा तपासणी कशासाठी केली जाते. हिशोबातील चुका शोधायची आहे, महसूल वाढवायचा आहे, देयक वसुली करायची, रोकड प्रवाह वाढवायचा आहे. बघा, ज्यांनी लेखापालसाठी फॉर्म भरलाय ना ज्युनियर अकाउंटंटसाठी, त्या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. हे मी एक नमुना प्रश्न घेतलेले, तुम्हाला असे स्वतःला सुद्धा काही प्रश्न तुम्ही केले तर काही बिघडणार नाही ना. 30 नंबरचा प्रश्न आहे, चुकून चुकून जर यावर प्रश्न आले तर कळायला पाहिजे. हिशोबातला चुका शोधायचे आहे, त्यासाठी आम्ही लेखा तपासणी करतो आहे, ऑडिट करतो आहे. abhyas katta ॲप आहे कनिष्ठ लेखापाल. तुम्ही म्हणाल कोर्स कसा जॉईन करायचा? आमच्या लहान सहान चुका ज्या आहे लहान सहान त्या कमी झाल्या पाहिजेत, आमचा स्कोअर वाढला पाहिजे, त्यासाठी आम्ही ही लेखापालची बॅच आणलेली आहे. शेवटी आन्सर की सुद्धा तुम्हाला दिलेली आहे, abhyas katta ॲपवरती अवेलेबल आहे. 9 वाजता आपण चालू घडामोडीवर फेब्रुवारीचं 2025चं लेक्चर, त्याची सुद्धा एक 30 प्रश्नांची टेस्ट बनवलेली आहे, ती तुम्हाला आज आपण रात्री घेणार आहोत. चला या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.